वडोदबाजार पोलीस ठाण्यात अवैध वाळू वाहतूक करणारे विना क्रमांकाचे ट्रॅक्टर पोलिसांनी लावले. मात्र दोन अज्ञात व्यक्तींनी पोलिसांच्या हातावर तुरी देऊन चक्क पोलीस ठाण्यातूनच अवैध वाळूचे ट्रॅक्टर पळवले. ही घटना अठरा फेब्रुवारी रोजी घडली होती. या प्रकरणी पोलीस हेड कॉन्स्टेबल परमेश्वर मस्के यांच्या फर्यादीवरून दोन अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
याबाबत सविस्तर माहिती अशी की अठरा तारखेला नऊ वाजेच्या सुमारास पेट्रोलिंग करीत असताना पोलीस कॉन्स्टेबल पटेल यांना एक विना नंबरचा ट्रॅक्टर जाताना गावाजवळ दिसून आले असता पोलिसांनी त्याची तपासणी केली असता विना क्रमांकाच्या ट्रॉलीमधून एक ब्रास वाळू अवैधरित्या वाहतूक करत असल्याचे निदर्शनास आले असता पोलिसांनी उमेश हिरालाल डिडोरे, दिडगाव यास ताब्यात घेतले असून ट्रॅक्टर वडोदबाजार पोलीस ठाण्यात आणला. मात्र शिवजयंती निमित्ताने एकोणीस फेब्रुवारी रोजी पोलिसांना बंदोबस्त असल्याचे दोनच कर्मचारी पोलीस ठाण्यात कार्यरत होते. याचा फायदा घेत दोन अज्ञात व्यक्तींनी वडोदबाजार ठाण्यात पोलिसांना लावलेल्या वाळूसह ट्रॅक्टर पळवले. वाळूचा ट्रॅक्टर पळवण्याची ही घटना उशिरा पोलिसांच्या लक्षात आली. यानंतर पोलिसांनी दोन अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल केला. तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील इंगळे यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक संभाजी खाडे करीत आहे. मात्र चक्क पोलीस स्टेशनमधून वाळूचा ट्रॅक्टर अज्ञात चोरट्यांनी पळवल्याने चर्चेला उधाण आले. दोन दिवस उलटले असून अद्यापही या ट्रॅक्टरचा पत्ता लागलेला नाही. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.